शहापूरच्या ग व्ही खाडे विद्यालय अँड ज्युनियर कॉलेजमध्ये डिजिटल लोकशाहीचा आगळावेगळा प्रयोग. शहापूर तालुका एज्युकेशन सोसायटीच्या ग व्ही खाडे विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज, शहापूर येथे इयत्ता बारावी कॉमर्स विभागात वर्ग प्रतिनिधींची निवड पारंपरिक लोकशाही मूल्यांवर आधारित व डिजिटल माध्यमातून पार पडली. वर्ग शिक्षक अनिल विशेसर यांच्या पुढाकाराने व मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांच्या सहभागातून संपूर्ण निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून केतन पाटील, पोलिंग ऑफिसर वन म्हणून साहिल वारघडे व पोलिंग ऑफिसर टू म्हणून तनिष लिहे यांनी अत्यंत नेटकेपणाने जबाबदारी पार पाडली. विद्यार्थ्यांनी मोबाईल बॅलेट कंट्रोल युनिटच्या सहाय्याने प्रत्यक्ष मतदान करत लोकशाही प्रक्रिया अनुभवली. यामध्ये तनिष निचिते यांची वर्ग प्रतिनिधी, तनिष लिहे यांची उपप्रतिनिधी, तर तन्वी भोईर व वेदिका घरत यांची मुलींच्या प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात आली. या उपक्रमाला मुख्याध्यापक आदरणीय ज्ञानेश्वर तळपाडे सर व प्राचार्य डॉक्टर रवींद्र खरात सर यांचे बहुमूल्य मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमास नितीन बिरारी sir, Ashok Rathod sir, Avinash Deshmukh sir, Devendra Bhere sir यांच्यासह तसेच महिला शिक्षकांमध्ये मनीषा पाटील मॅडम, मनीषा सोळंके मॅडम, प्रगती भेरे मॅडम, अर्चना वरकुटे मॅडम, शारदा पवार मॅडम, प्रमिला बेंडकुळे मॅडम, माधुरी जागरे मॅडम व निधी शिंदे मॅडम यांची विशेष उपस्थिती लाभली. हा आगळावेगळा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी केवळ निवडणूक नसून प्रत्यक्ष लोकशाहीचे प्रशिक्षण ठरले. यातून लोकशाही मूल्यांची रुजवणूक व जबाबदारीची जाणीव विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाली आहे. हीच उपक्रमाची खरी यशोगाथा. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.